एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही माझे एकादशीला तुळशीला पाणी का घालू नये, देवपूजा केलेले पाणी तुळशीला का घालू नये, हे तुळशी संबंधीचे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तुळशीजवळ कोणत्या 7 वस्तू ठेवू नये की ते अनर्थ घडतो, जाणून घेऊया त्या 7 वस्तू कोणत्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक हिंदू धर्मियांच्या घराजवळ किंवा घरामध्ये तुळशीचे रोप असायलाच हवे, कारण तुळशीमुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते व ती ऊर्जा आपले भाग्य, आपले नशीब घडवत असते. आपल्या घरावर कोणतेही संकट येणार असेल तर ते संकट ती तुळशी, आपली तुळशी माता ती आपल्यावर घेत असते. त्यामुळे आपण आपल्या प्रत्येकाच्या घरी ही तुळस असते. तर अशा तुळशीजवळ आपण कोणत्या 7 वस्तू ठेवायच्या नाहीत, नाहीतर घरात आपल्या गरिबी येते, घर आपले बर्बाद होते, अंश आपला नष्ट होतो, लक्ष्मी माता रुसून जाते. तर त्या 7 वस्तू कोणत्या ते आता आपण पाहूया. तसे पाहता तुळशीचे खूप महत्त्व खूप मोठे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्र असू द्या, कोणतेही शास्त्र असू द्या, प्रत्येक शास्त्रामध्ये तुळशीचे वर्णन आपण त्याचे महत्त्व अतिशय सांगितलेले आहे. कारण घरामध्ये पैसा खेळता राहण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणे आवश्यक आहे आणि माता लक्ष्मीला स्थिर राहण्याचे काम ही तुळस करत असते. म्हणून या तुळशीच्या वृंदावनाजवळ आपण कोणत्या 7 वस्तू ठेवायच्या नाहीत ते आता आपण पाहूया. जर या वस्तू जर आपण आपल्या तुळशीजवळ ठेवल्या तर तुळशीचे महत्त्व वास्तव राहत नाही, त्याचबरोबर माता लक्ष्मीचे वास्तव्य राहत नाही, त्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य अवस्था प्राप्त होते. त्यामुळं या वस्तूंची माहिती असणे आपल्याला आवश्यक आहे. तर त्या वस्तू कोणत्या ते आता आपण पाहूया. त्यातील पहिली वस्तू आहे म्हणजे शिवलिंग. बरेच जणांच्या तुळशी वृंदावनजवळ शिवलिंग हा ठेवलेला असतो. त्यांना असे वाटते की त्यांचा आपल्याला फायदा होईल, घरासाठी ते शुभकारक आहे. मात्र हे लक्षात ठेवा की कधीसुद्धा चुकूनही आपण तुळशीमध्ये शिवलिंग ठेवायचा नाही. तुम्ही ऐकलंच असेल की शिवलिंग तुळशीत ठेवले जाते, परंतु हे शिवलिंग नसते, तो शालिग्राम असतो. तसे शिवलिंग आणि शालिग्राम हे दिसायला एकसारखे असते, त्यामुळे आपण तुळशीजवळ आपण <clears throat> शिवलिंग हे ठेवायचे नाही. तसेच शालिग्राम हे सुद्धा विष्णूचे रूप आहे आणि आपल्याला माहिती असेल की तुळशी आणि विष्णुप्रिय आहे. भगवान विष्णूंना तुळस ह्या अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुळशीत शालिग्रामची स्थापना आपण करू शकतो.
त्याचा आपल्याला खूप फायदा आहे. मात्र शिवलिंग अजिबात ठेवायचा नाही. त्यामुळे आपण तुळशीत आपण शिवलिंग मुळीच ठेवायचं नाही. त्याबद्दल आपण शालिग्राम हा ठेवला तरी चालतो. तसेच दुसरी वस्तू आहे ते गणपतीची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो हा तुळशीमध्ये किंवा तुळशीजवळ सुद्धा आपण आपण गणपती बाप्पांचा फोटो किंवा मूर्ती ही तुळशीजवळ ठेवायची नाही. कारण गणपती बाप्पाने तुळशी मातेला श्राप दिला होता की तू माझ्याजवळ कधीही येऊ शकणार नाहीस. म्हणून गणपती आणि तुळशी एकमेकांपासून आपण दूर ठेवायला हवे, नाहीतर त्यामुळे देखील सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा निर्माण होऊ शकते. आपल्या घरात कुटुंबात वादविवाद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण गणपतीची मूर्ती ही आपण तुळशीजवळ ठेवायची नाही. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे तो कचरा. बरेचदा आपण घरातील कचरा काढून तो तुळशी वृंदावजवळ आपण ठेवत असतात काही जणी, तर तिथून काढून तो नंतर आपण बाहेर टाकतो. तसे मात्र कधीही करायचा नाही. तुळशीजवळ कधीही कचरा गोळा करून ठेवायचा नाही की आपण तुळशीजवळ साठवायचाही नाही. ते आपण तुळशीजवळ कचरा मुळीच ठेवायचा नाही. आपण तिथून दूर अशा ठिकाणी कचरा किंवा कचऱ्याची डस्टबिन पेटी जी काय तुमच्याकडे असेल ते तुळशीजवळ आपण ठेवायची नाही. तुळशीजवळ आपण कधीही कचरा करायचा नाही. तसे तुळशीजवळची जागा जितकी होईल तितकी आपण ती स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. बराच वेळ आपण पाहिलेलं असतं की तुळशीची काळजी घेऊन देखील तुळशीचं रोप वाळते. याचे कारण असे की त्या रोपमधून माता तुळशी माता ही निघून गेलेली असते, त्यामुळे ती सुकू लागते. त्यामुळे आपण तुळशीजवळ असे आपण कचरा किंवा डस्टबिन पेटी अशी मुळीच ठेवायची नाही. तुळशीजवळ जेवढे होता होईल तेवढे आपण स्वच्छता ठेवायची आहे. तसे त्याच्या पुढची गोष्ट आहे ती म्हणजे आपण तुळशीजवळ कपडे सुकायला ठेवायचे नाही. यामुळे सुद्धा नकारात्मकता ऊर्जा ही आपल्या घरात निर्माण होते. त्यामुळे आपण तुळशीजवळ कधीही आपण कपडे सुकायला घालायचे नाहीत. आपण तुळशीपासून कमीत कमी 4 ते 5 हात अंतरावर आपण कपडे आपण सुकायला घालायचे आहे. तसेच तुळशीजवळ पाण्याची टाकी सुद्धा आपण बांधायची किंवा ठेवायची नाही. ते सुद्धा तुळशीपासून 4 ते 5 अंतरावर आपण ठेवायची आहे. आपल्या तुळशीवर तर पाण्याच्या टाकीची सुद्धा सावली पडता कामा नये. त्यामुळे सुद्धा देखील घरात नकारात्मकता ऊर्जा निर्माण होत असते. त्यामुळे आपण तुळशीजवळ कपडे सुकायला घालायचे नाहीत. पाण्याची टाकी तिथे जवळ असे बांधायची किंवा ठेवायची सुद्धा नाही. तसेच पुढची गोष्ट आहे ती म्हणजे चपला.
आपण तुळशीजवळ कधीही चपला काढायच्या नाहीत. बाहेरून कुठून जरी आलो तर आपण तुळशीजवळ आपण चप्पल काढायची नाही, कारण तुळशीजवळ चप्पल काढल्याने माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते व आपल्या घरात नकारात्मकता शक्ती प्रवेश करण्याची शक्यता असते. म्हणून आपण तुळशीजवळ कधीही आपल्या आपल्या चपला काढायच्या नाहीत. अशी ही सहावी गोष्ट आहे. आता सातवी गोष्ट म्हणजे काळ्या रंगाच्या कोणत्याही वस्तू आपण तुळशीजवळ ठेवायच्या नाही, जसे की काळे उडीद, काळे कपडे, काळे तीळ अशा कोणत्याही प्रकारच्या काळ्या रंगाच्या वस्तू आपण तुळशीजवळ ठेवायच्या नाहीत, कारण काळा रंग हा अशुभतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता शक्तीचा प्रवेश होऊ शकतो. म्हणून अशा वस्तू तुळशीजवळ मुळीच ठेवायच्या नाहीत. तर मी ह्या सांगितलेल्या वस्तू, ह्या 7 वस्तू तुळशीजवळ अजिबात ठेवायच्या नाहीत. त्यामुळे नकारात्मक ऊर्जेत वाढ होते आणि आपल्या घरात देखील सुद्धा नकारात्मकता ऊर्जा वाढते आणि आपल्या घरातले सुख समृद्धी निघून जात असते. त्यामुळे आपण घरामध्ये ते आपल्या घरातील तुळशीजवळ आपण ह्या सांगितलेल्या वस्तू मुळीच ठेवायच्या नाहीत. तर तुम्हाला सांगितलेल्या वस्तू जसे की <clears throat> शिवलिंग, गणपतीची मूर्ती, कचरा, चपला, पाण्याची टाकी, कपडे सुकायला घालायचे नाहीत, चपला काढायच्या नाहीत, काळ्या वस्तू, काळे उडीद अशा वस्तू आपण तुळशीजवळ ठेवायच्या नाहीत. ह्या वस्तू आपण मुळीच ह्या वस्तू जर ठेवल्या तर घरात आपल्यात अनर्थ घडतो, लक्ष्मीमाता निघून जाते. त्यामुळे सांगितलेल्या वस्तू तुळशीजवळ मुळीच ठेवू नका आणि तुळशीजवळ जास्तीत जास्त स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा आणि लक्ष्मीमातेला प्रसन्न आणि तुळशी मातेला प्रसन्न करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुळशी माता की जय.